मुंबई ते नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 हा खामगाव शहरातून जातो. आजकाल मोकाट गुरांचे कळप बसलेले दिसतात. या मोकाट गुरांमुळे केव्हाही मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील बाळापूर नाका बायपास ते GS कॉलेजपर्यंत मोकाट जनावरे रस्त्याच्या मधोमध किंवा दुभाजकावर आरामात धुमाकूळ घालताना दिसतात. राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्गावर ही गुरे बसल्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवणे अवघड झाले असून गुरे वाचविण्याच्या नादात अनेक वेळा दुचाकी चालक घसरून अपघात घडतात. शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात मोकाट गुरांचा वावर असल्याने राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्गावर त्यांच्या गजबजाटामुळे नागरिक हैराण झाले आहेत. बाळापूर नाका ते GS college, Damji चौराहा, डॉक्टर शर्मा हॉस्पिटल टर्निंग, बस स्थानकासमोर, नगरपालिका चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौराहा, मुख्य पोस्ट ऑफिस समोर, खामगाव शहर पोलीस स्टेशन समोर भटक्या गुरांचे कळप दिसत आहेत. टावर चौक, कोर्ट चौक, वन कार्यालय, अंजुमन गेट, जलंब चौक, गोकुळनगर चौक आणि GS college चौक रस्त्यावर आणि दुभाजकावर कळप उभे किंवा बसलेले दिसतात. दिवसभर गुरांचा धुमाकूळ असतो. गुरांमुळे चालणे अवघड होऊन दुकानातून सामान आणणेही कठीण होत आहे. शहरातील मुख्य रस्त्यावर मोकाट फिरणारी गुरे वाहतुकीला अडथळा तर करतच आहेत, शिवाय येथून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांचाही अपघात होत आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.